नमस्कार, मी Radhika Redkar. आज तुमच्या बरोबर एक छान सुखद आणि गमतीदार अनुभव शेअर करावा असं वाटतो आहे म्हणून आली आहे. जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय झालं, काल मी माझ्या नणंदेकडे गेले होते. मी म्हणजे माझी धाकट्या नणंदेकडे गेले होते, माझी मोठी नणंद आणि मी. सकाळी गेलो, जेवण बिवण झालं, गप्पा मारत बसलो, छान गप्पा झाल्या, मग चहा झाला आणि आम्ही सगळ्याजणी गप्पा मारत असताना दाराची बेल वाजली. दाराची बेल वाजली, हिने उठून दार उघडलं आणि काय तुम्हाला गंमत सांगू, इतक्या जोरात ई ऊ वाव असं जे काय सुरू झालं आणि दुसरी व्यक्ती जी बाहेर होती ती आत आली आणि दोघींनी एकमेकींना मिठी मारली आणि इतक्या किलबिल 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 करायला लागल्या. दोघींचं वय 71, पण त्या 5 वर्षाच्या मुली झाल्या होत्या, अशा बोलत होत्या, इतका म्हणजे स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम ही भानगडच नव्हती त्यांच्या बोलण्यात. बड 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 नुसतं चाललं. तर खूप दिवसांनी भेटलेल्या होत्या त्या. आणखीन त्या मैत्रिणी तर होत्याच, पण त्या मावस बहिणी पण होत्या आणि खूप वर्षांनी भेटत होत्या. मला ते बघून खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. जसं काही त्या जागी मी मला स्वतः कल्पना करत होते. मी आणि माझी मोठी नणंद नुसत्या बघून हसत होतो आणि एकमेकीकडे बघत होतो. खूप छान अनुभव असतो की नाही हा. आपल्याला कसं होतं ना की मैत्रिणी भेटणार ह्या कल्पनेनेच आपण इतक्या खुश होतो की आपल्याला अगदी पंख फुटतात खरोखर. एरवी आपण सगळ्या संसाराच्या रगाड्यामध्ये जरी असलो तरी मैत्रिणींना भेटायची ही कल्पनाच आपल्यासाठी इतकी रोमांचकारक असते ना, खूपच आनंददायी असते. तर मला फार ते छान वाटलं. म्हणजे माझं म्हणणं काय की पुरुष पण भेटतात की मित्रांना, पण त्यांचं असं होत नाही आपल्यासारखं, गप्पा मारतात ते, ते थोडे बॅलन्स्ड असतात. पण आपण अक्षरशः परकऱ्या पोरी होतो की नाही, की आपल्या मैत्रिणी, जीवाची मैत्रीण अशी कोणी जीवाभावाची असेल तिला भेटायचं झालं तर अक्षरशः आपण खुश होतो एकदम, मनोमन अगदी आनंद, आणि तो आनंद खूप दिवस पुरतो आपल्याला, नाही का? तुम्हाला काय वाटतं? तर अशा कल्पना माझ्या डोक्यामध्ये एकदा आली होती आणि मी एक कविता केली होती की अशा कशा बायका, अशा कशा बायका, अशा कशा बायका, काही अशा काही तशा. बघा कशा कशा असतात. काही पदर खोचून कामाला लागतात, काही पदर खोचून कामाला लागतात, तर काही पदर सैल करून गप्पा मारतात. अशा कशा बायका, काही अशा काही तशा. काहींच्या तोंडात तीळ भिजत नसतात, काहींच्या तोंडात तीळ भिजत नसतात, काही मूग गिळून गप्प बसतात. अशा कशा बायका, काही अशा काही तशा. पण एक साम्य आहे सगळ्यांच्यात, कशाही बायका असल्या तरी. पण मैत्रिणीच्या भेटीच्या कल्पनेनेही, मैत्रिणीच्या भेटीच्या कल्पनेनंही त्यांच्या पायीच्या तोरड्या बोलतात छन छनन छन छनन छन छनन छन. आणि त्यांच्या हातीची काकणं करतात खन खनन खन खनन खन खनन खन. आणि मग मैत्रिणींच्या भेटीच्या वेळी त्या फुलपाखरू होतात. मैत्रिणीच्या भेटीच्या वेळी त्या फुलपाखरू होतात. आणि मग परत निघताना पंखावर पांघरतात त्या वयाची झूल. संसारात जायचं परत आपल्या, आपली ती झूल असली पाहिजे ना, सारखं कसं असं करून चालेल. तर तो आनंद घेतल्यानंतर मग परत निघताना पंखावर पांघरतात वयाची झूल. पण खूप दिवस खुदखुदत राहतं त्याखाली एक लहान मूल, त्याखाली एक लहान मूल. पटतंय का तुम्हाला? तुम्हालाही असंच वाटतं का?